नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
नमस्कार, आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खानापूर घाटमाथ्यावर या उदघाटनाचे जोरदार चर्चा. खानापूर बस स्थानकासमोर असलेल्या श्री गणेश रिक्षा स्टॉपचे उद्घाटन थाटामाटात संपन्न झाले. खानापूर नगरपंचायती नगराध्यक्ष सुमन लाला लालसाहेब पाटील यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. माजी उपाध्यक्ष, सांगली जिल्हा परिषद सदस्य, सांगली जिल्हा नियोजन समिती माननीय सुहास बाबर तसेच माजी जिल्हा स परिषद सदस्य सांगली माननीय श्री सुहास नाना शिंदे यांचे उद्घाटनासाठी प्रमुख उपस्थिती होती. खानापूर शहराचा विस्तार झाल्याने झपाट्याने हा विस्तार वाढत असताना नागरिकांना दळणवळणाच्या सुविधा देण्याच्या उद्दिष्टा उद्देशाने या रिक्षा स्टॉपचं उद्घाटन करण्यात आले असून श्री गणेश रिक्षा स्टॉप यांच्या माध्यमातून सेवा पुरवली जाणार आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.